सीना नदीला आलेल्या महापुरामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. या पार्श्वभूमीवर बुधवारी सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयात तिरे गावातील लहानग्या स्वराज गोपाळ सुरोसे या शेतकरी पुत्रानं आपली पिगी बँक जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे जमा केली. वाढदिवसाला सायकल घेण्यासाठी साठवलेले पैसे त्यानं पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत म्हणून दिली आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी स्वराजच्या या दानवृत्तीचं मनापासून कौतुक केले. त्यावेळी उपस्थित असलेल्या ग्रामस्थांनीही या लहानग्या मुलाच्या निर्णयाचं स्वागत केले. महापुरामुळे अनेक शेतकऱ्यांची घरं, जनावरांचे गोठे आणि शेती पाण्याखाली गेली. जनावरांच्या चाऱ्याच्या टंचाई निर्माण झाली. या संकटातच स्वराजचे वडील गोपाळ सुरवसे यांनी आपल्या शेतातील 1 एकर मका जनावरांच्या चाऱ्यासाठी उपलब्ध करून दिला. त्याच औदार्याची परंपरा स्वराजनं पुढे चालवत स्वतःची पिगी बँक पूरग्रस्तांच्या मदतीसाठी दिली. हा छोट्याशा पण हृदयाला भिडणाऱ्या कृतीचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. भाजप तालुका अध्यक्ष राम जाधव यांनी स्वराजच्या संवेदनशीलतेचं कौतुक करताना इतक्या लहान वयात समाजासाठी काही करण्याची त्याची वृत्ती सर्वांसाठी प्रेरणादायी असल्याचं मत व्यक्त केले आणि स्वराजच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.